आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आटपाडी तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचा मेळावा, संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी प्रमुख ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित, अपमानित, खचलेल्या, पिचलेल्या या समूहाचं महाराष्ट्राचं नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर सध्या या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले बाहुबली सभापती, ज्यांनी आपल्या विकास कामातून सांगली जिल्ह्यामध्ये समाज कल्याण खातं काय असतं हे संपूर्ण जिल्ह्याला दाखवून दिलं, हे आदरणीय ब्रह्मानंदजी पडळकर शेठ आणि विचार मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, समोर बसलेले वडीलधारी मंडळी, युवा मित्र, पत्रकार बंधू, आज या निवडणुकीच्या निमित्तानं आटपाडी तालुक्यामध्ये खरं तर आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून जे आपण निवडणूक लढत आहे त्या निवडणुकीसाठी आमदार साहेबांचं आपण आज गेल्या महिन्याभरातील व्यस्त वेळापत्रक आपण बघितलं, अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका बघितल्या, नगरपालिकांच्या निवडणुका बघितल्या. एक राज्याचं नेतृत्व करत असलेले आपले नेते ते वेगवेगळ्या भागामध्ये आपला प्रभाव दाखवून त्यांनी या ठिकाणी यश कसं हातामध्ये घ्यायचं हे उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. या जिल्ह्यामधील वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये त्यांनी आपला प्रभाव दाखवलेला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने राज्यामधील एक तगडा नेता म्हणून, एक महाराष्ट्राचे स्टार प्रचारक म्हणून आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांकडे बघितलं जातं. मग आजच्या संवाद मेळाव्यामध्ये आपली जबाबदारी काय आहे? आदरणीय पडळकर साहेबांना या राज्यामधील प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये जायला लागतंय. आता जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका होत आहेत या जिल्ह्यामध्ये साठ पेक्षा जास्त जिल्हा परिषदेचे गट आहेत, वेगवेगळ्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील निवडणुका आहेत, प्रचारासाठी त्यांना प्रचंड मागणी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक तुमच्या माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी हातात घेण्याची वेळ आहे आणि ही निवडणूक आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी राजकारणामध्ये आटपाडीमध्ये अनेक जण या ठिकाणी विरोधी पक्षामधून काही लोक टीका टिप्पणीचा भाग आज आमदार साहेबांकडे त्यांनी बऱ्याच शिवसेनेसारख्या पक्षानं आज आमदार साहेबांकडे टीका टिप्पणीनं बघितलं, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पणी केली. मी या निमित्तानं सांगतो, आमदार साहेब ज्यावेळी दोन हजार सहा सातला राजकारणात आले त्यावेळी ती हीच लोक आटपाडीच्या पोलीस स्टेशन चौकात आमदार साहेबांची मापं काढत होते. आज गोपीचंद पडळकर साहेब आमदार झाले, ती लोक आज ही पोलीस स्टेशन चौकात उभा राहून त्यांची मापं काढतात.
त्यामुळे त्यांच्या ज्या काही टीका टिप्पणीला कोण भीक घालत नाही. राजकारणामध्ये आपल्याकडे एक तगडा नेता आहे, बाहुबली सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब आहेत. आटपाडीच्या प्रत्येक गावामध्ये तरुणांची फौज असलेला नेता, जीवाभावाचे कार्यकर्ते असलेली ही माणसं आहेत आणि त्यांच्या जीवावर ह्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. ही निवडणूक लढताना एक गोष्ट आपण डोळ्यासमोर ठेवूया की आपला नेता आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका उंचीवर जातोय आणि दुसरीकडे प्रस्थापित पिलावळ या ठिकाणी विरोध म्हणून या ठिकाणी काही टिमकीबाज छोट्या मोठ्या पुढाऱ्यांना या ठिकाणी समोर करतोय आणि त्या पुढाऱ्यांना उत्तर देण्याची जबाबदारी या ठिकाणी तुमची माझी सर्वांची आहे. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एक आशावाद, एक विश्वास आदरणीय पडळकर साहेबांना या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून देऊया. तुम्ही कोणत्याही पद्धतीनं ब्रह्मशेठ आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना तालुक्याची जबाबदारी ही आपण मतदारसंघाची, आज खानापूर मतदारसंघामध्ये सुद्धा आदरणीय ब्रह्मशेठ या ठिकाणी फिरत आहेत आणि ह्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वातून निश्चितपणाने कमळ फुलेल हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.